मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज पिठोरी अमावस्या आहे. तर सर्वांनी आज आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी, आपल्या मुलांच्या आरोग्यासाठी आणि आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभो आणि आपल्या पूर्ण परिवाराला सुख समृद्धी लाभो यासाठी ही व्रतकथा नक्की ऐकावी. तर आज पिठोरी अमावस्येचे काय महत्त्व आहे ते जाणून घेऊया आणि व्रतकथा पण जाणून घेऊया. पिठोरी अमावस्या व्रत हे मुलांसाठी आणि त्यांच्या आरोग्यासाठी महत्त्वाचे मानले जाते. या दिवशी स्त्रिया उपवास करतात आणि देवी पार्वतीची पूजा करतात, चौसष्ट योगिनींची पूजा करतात आणि आपल्या मुलांना दीर्घायुष्य लाभो, पतीला दीर्घायुष्य लाभो आणि आपल्याला अखंड सौभाग्याची प्राप्ती हो म्हणून या व्रत करतात. पीठ म्हणजे पीठ. या दिवशी पिठाचे पदार्थ बनवून देवीला नैवेद्य दाखवला जातो. या व्रताचे पालन केल्याने कुटुंबात सुख समृद्धी शांती येते असे मानले जाते. व्रतविधी काय आहे? पिठोरी अमावस्या व्रताच्या दिवशी स्त्रिया पहाटे उठून स्नान करतात. त्यानंतर त्या देवी पार्वतीची आणि इतर देवांची पूजा करतात. पिठाचे पदार्थ, शंकरपाळे, लाडू, अनारसे बनवून देवीला नैवेद्य देतात आणि व्रतकथा ऐकतात. शेवटी ब्राह्मणांना भोजन दिले जाते. दानधर्म केले दानधर्म केले जाते. कारण की पिठोरी अमावस्या ही दानधर्म आणि पितरांसाठी अतिशय महत्त्वाची आहे. म्हणून या दिवशी आपल्याला आपल्या पितरांच्या नावाचा दक्षिण दिशेला दिवा लावावा. याच्याने पितृ खूप प्रसन्न होतात आणि आपल्याला आपल्या मुलांना दीर्घायुष्याची प्राप्ती होते. तर पिठोरी अमावस्याची व्रतकथा. आटपाट नगर होतं. तेथे एक गरीब ब्राह्मण राहत होता. त्याच्या घरी श्रावणातल्या अमावस्येच्या दिवशी वडिलांचे श्राद्ध असे. इकडे दरवर्षी काय होई, ज्या दिवशी श्राद्ध त्या दिवशी सकाळपासून त्याच्या सुनेचे पोट दुखू लागे व ब्राह्मण जेवायला बसण्याच्या वेळेस बाळंत होऊन पोर मरून जाई. असं झालं म्हणजे ब्राह्मण तसेच उपाशी जात असे. सहा वर्ष असे झाले. सातव्या वर्षीही तसंच झाले. तेव्हा सासरा रागवला. ते मेलेले पोर तिच्या ओटीत घातले. तिला रानात हाकलून लावले. पुढे जाता जाता ती एका मोठ्या अरण्यात गेली. तेथे तिला झोटिंगाची बायको भेटली. ती म्हणाली, बाई बाई, तू कोणाची कोण? इथे येण्याचे कारण काय? आलीस तशी लवकर जा, नाही तर माझा नवरा झोटिंग येईल आणि तुला मारून खाऊन टाकेल. तेव्हा ब्राह्मणाची सून म्हणाली, तेवढ्याच करता मी इथे आले आहे. झोटिंगाची बायको म्हणाली, बाई बाई, तू इतकी जीवावर उदार का? तशी ब्राह्मणाची सून आपली हकीकत सांगू लागली. ती म्हणाली, मी एका ब्राह्मणाची सून. दरवर्षी मी श्रावणी अमावस्येच्या दिवशी बाळंत होते व मूल मरून जाते. त्याच दिवशी आमच्या घरी माझ्या आजेसास यांचे श्राद्ध असते. माझे असे झाले म्हणजे श्राद्धास आलेले ब्राह्मण उपाशी जातात. अशी सहा बाळंतपण माझी झाली. सातव्या खेपेला सुद्धा असंच झालं. तेव्हा माझे सासरे मामजी माझा राग आला. ते मला म्हणाले, माझा बाप तुझ्या बाळंतपणामुळे सात वर्ष उपाशी राहिला, तर तू घरातून चालती हो.
असं म्हणून हे मेलेलं मूल माझ्या ओटीत घातलं आणि मला घालून टाकलं, घालवून दिले. नंतर मी इथे आली. आता जगून तरी काय करायचं आहे, असे म्हणून रडू लागली. तशी जोटिंगाची बायको तिला म्हणाली, बाई तू भिवू नको, घाबरू नको, अशीच थोडी पुढे जा. तेथे तुला एक शिवलिंग दृष्टीस पडेल, बेलाचं झाड लागेल. तेथे एका झाडावर बसून राहा. रात्री नागकन्या देवकन्या साती अप्सरा बरोबर घेऊन तेथे पूजेला येतील. पूजा झाल्यावर खीरपुरीचा नैवेद्य दाखवतील आणि अतिथी कोण आहे म्हणून विचारतील. असे झाल्यावर मी आहे म्हणून सांग. त्या तुला पाहतील, कोण कोठची म्हणून चौकशी करतील. तेव्हा तू सगळी हकीकत त्यांना सांग. ब्राह्मणेच्या सुनेने बरं म्हटलं. तेथून उठली, पुढे गेली. तो एक बेलाचं झाड पाहिलं. तेथेच उभी राहिली. इकडे तिकडे पाहू लागली. तोच जवळच एक शिवलिंग दृष्टीस पडले. तशी ती शेजारच्या झाडावर बसून राहिली. इतक्यात रात्र झाली. तशी नागकन्या देवकन्या आणि सात अप्सरांच्या स्वाऱ्यासुद्धा आल्या. त्यांनी शिवलिंगांची पूजा केली, नैवेद्य दाखवला आणि अतिथी कोण आहे म्हणून विचारले. त्याबरोबर ती खाली उतरली. मी आहे म्हणून म्हणाली. तेव्हा सगळ्यांनी मागे पाहिले. त्यांना आश्चर्य वाटलं. तिची कोण कोठली म्हणून कोण चौकशी केली. तिने सर्व हकीकत सांगितली. नागकन्या देवकन्या तिच्या मुलाशी मुलांची चौकशी केली. तेव्हा अप्सरांनी ती दाखवली. पुढे त्यांना तिच्या साती मुलांना जिवंत केले आणि तिच्या हवाले केले. पुढे तिला हे व्रत करायला सांगितले. चौसष्ट योगिनींची पूजा करायला सांगितली आणि मृत्यूलोकी हे व्रत प्रकट करायला सांगितले. असे तिने विचारले, याने काय होतं? अप्सरांनी सांगितले, हे व्रत केले म्हणजे मुलं बाळं दगावत नाही, सुखासमाधानात राहतात. आणि पुढे ती त्यांना नमस्कार करून निघाली. ती आपली गावात आली. लोकांनी हिला पाहिले. ब्राह्मणाला जाऊन सांगितले, भटजी भटजी तुमची सून घरी येत आहे. त्याला ते खोटं वाटलं. अर्ध घटकेने पाहू लागला. तो मूल बाळं दृष्टीस पडली. पाठीमागून सुनेला पाहिलं. तसा उठला, घरात गेला, मूठभर तांदूळ तांब्याभर पाणी आणलं. तांदूळ सुनेवरून आणि मुलावरून ओवाळून टाकून दिले. हातपाय धुवून घरात आला. सर्व हकीकत सुनेला विचारली. तिने ती सारी सांगितली हकीकत. पुढे सर्वांना आनंद झाला आणि मुलाबाळांसहित सुखाने ती नांदू लागली. अशी ही साठा उत्तराची कहाणी पाचळ संपूर्ण सुफळ संपूर्ण पाचा उत्तराची कहाणी होती. तर पिठोरी अमावस्येच्या दिवशी जो कोणी ही अमावस्येची कथासुद्धा ऐकतो तरीसुद्धा त्यांच्या मुलांना दीर्घ आयुष्याची प्राप्ती होते. तर अशी ही पिठोरी अमावस्येची व्रतकथा होती. तर ही व्रतकथा मी तुम्हाला सांगितली. मला अशी आशा आहे की तुम्हाला आवडली असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत आपल्या गावाची कमेंट्स नक्की करून कोणत्या गावाहून बोलत आहे तर नक्की कमेंट्स करा. तर मित्रांनो, संध्याकाळी आज तुम्हाला आपल्या मुलांच्या अंगावरून खरोखरच तुम्हाला काळी मोहरी येते ती उतरवू शकता, तुम्ही मीठ उतरवू शकता या झाडू, चप्पल अशी सुद्धा साधी भाधी तुम्ही नजर उतरवली तर आपल्या मुलांची खरोखर अमावस्येच्या दिवशी एक शक्ती जागृत असते, प्रभावी शक्ती जागृत असते. निगेटिव्ह ऊर्जा असो या पॉझिटिव्ह ऊर्जा असो, एक अमावस्या आणि पौर्णिमेला जास्त जागृत असतात. तर या दिवशी खरोखर आपल्या मुलांची नजर काढावी, याच्याने नजर दोषापासून आपले मुलं दूर राहतील आणि त्यांना दीर्घ आयुष्याची प्राप्ती होईल, भरपूर प्रमाणात मान, प्रतिष्ठा, यश, कीर्ती लाभेल. तर सर्वांनी आपल्या मुलांची कशाने पण तुमची ज्याची श्रद्धा असेल त्याच्याने नजर उतरवा, गाड्यांची नजर उतरवा आणि आपल्या फरशी पुसण्याच्या पाण्यात गोमित्र, मीठ घालून घरं पुसा. श्री स्वामी समर्थ या नावाचा कापूर आणि लोंगा जप करा जाळत जाळत श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आपल्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन करा आणि कापूर आणि लवंगा उंबरठ्यावर जाळा. याच्याने नजरदोष सर्व घरातला नाहीसा होतो आणि महिनाभर आपल्या घरात सुख शांती लाभते. पितरांच्या नावांचा सुद्धा दक्षिणेकडे दिवा लावावा, पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावावा. साक्षात पिंपळाच्या झाडाखाली पितरांचं वास्तव्य असतं, तर संध्याकाळच्या वेळेस पितरांच्या नावाचा लांब वातीचा दिवा लावा, याच्याने सुद्धा घरात खूप फरक पडतो. तर मला अशी आशा आहे, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जय श्री महाकाल.